राम राम भावांनो, कालच आपण नवीन गाडी घेतली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. मग आहे ना आता आज आपल्याला गाडीला आहे ना टायरांना पावडर मारायची. आलो मग पंचवटी भाजी मार्केट शेजारी धनश्री टायरला. इथं आल्यावर हे दोन्ही पंचरवाले भाऊ आहे ना आपले फॉलोअर्स आहे. भाऊ म्हणे चाल तुझ्या गाडीचं काम लगेच करून टाकू. भाऊने लगेच गाडीला जॅक लावला आणि टायर खोलायला सुरुवात केली. टायर खोलून झाल्यावर भाऊने लगेच पाणी घेतले आणि टायर मोकळं करायला सुरुवात केली. डिस्कमधून टायर बाहेर काढलं आणि त्याचं काम चालू केलं. सगळ्यात आधी ना त्यांनी टायराच्या आतल्या बाजूला पावडर मारायला सुरुवात केली. ही आतल्या बाजूला पावडर आहे ना, थोडी कपड्यावर पावडर घेता, कपडा घेता हातात एक आणि ना आतल्या बाजूनी पावडर मारता. त्याचप्रमाणे ना परत ट्यूब घेतलं त्यांनी. ट्यूबच्या पण आहे ना वरून पहिले पावडर मारून घेतली, नंतर उलट्या साईडला केलं. उलट्या साईडला केल्यावर त्या पण बाजूनी ना एकदम चांगल्या पद्धतीने पावडर लावून घेतली. आता म्हणे चल आपण टायर आहे ना फिटिंग करून घेऊ. मग टायर फिटिंग करायला सुरुवात केली. पण आहे ना हे एक राहिलं होतं ट्यूबच्या वरून त्यांनी हे पण याला पण पावडर लावून घेतली आणि ते पण बसून दिलं. आणि नंतर आहे ना लगेच डिस्क फिट करायला सुरुवात केली. डिस्क फिट करून झाल्यावर त्यांनी लगेच टायरामध्ये हवा भरून घेतली आणि म्हणे चाल आता आहे ना या टायराचं काम झालंय ते बसून घेऊ. लगेच गाडीकडे टायर घेतलं आणि ते बसवायला सुरुवात केली. आणि आता आहे ना अशाच पद्धतीने सगळ्या टायरांना पावडर मारायची. आता पावडर का मारायची असती तो स्वतःच सांगल. अभी ये भाई को मैं पूछ रहा हूँ, ये पाउडर से क्या होता है तो भाई बताएगा.
ये पाउडर से क्या होता है, ट्यूब को चिपकता नहीं है, टायर में ट्यूब चिपकता नहीं है और अगली बार खोला ना तो आसान होता है खोलने में टायर, और ये ट्यूब लंगोट अच्छा से निकल जाता है, फटता नहीं।
असा होता टायरचा विषय. तुम्ही पण तुमच्या गाड्यांना पावडर मारून घेत जा. आता तुम्हाला सगळ्यांना कळालं असेल का टायराला पावडर का मारता. माझ्या तर गाडीच्या टायरी टायरांना पावडर मारून झाली आणि आता उद्या आहे ना मला गाडीला मागचे हुकं लावायचे. मग मी उद्या जाणार आहे हुकं लावायला. आता हुकं लावायला मी कोणाकडे जाणार आहे हे पाहू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, शेअर करा.